नमस्कार मंडळी, सौम्याज किचनमध्ये आज तुमचं स्वागत आहे. तर इथे आज आपण समोसे बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे आम्ही दोन वाटी मैदा घेणार आहोत. आपल्याला छान चाळून घ्यायचं आहे. आता इथे आपला मैदा छान चाळून झालेला आहे. आता यामध्ये आपण तुपाचं किंवा तेलाचं तुम्ही मोहन वापरलं तरी चालेल. यामध्ये आपण इथे चवीपुरते मीठ घालून यामध्ये आपण ओवा घालून घ्यायचं आहे. तर इथे आम्ही तूप छान कडकडीत गरम करून घेतले आणि हे आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता इथे आपण तुपाचे जे मोहन घातलं होतं ते पिठाला छान चोळून घ्यायचे. तर आपल्याला चेक करायचं जरासं आपण एक हातामध्ये मुटका आपला झाला पाहिजे, म्हणजे आपल्याला तुपाचं मोहन जे घातलं ते परफेक्ट आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी करत पीठ छान मळून घ्यायचं आहे. आपल्याला इथे एकदम पातळ पण पीठ मळून घ्यायचं नाही आहे आणि एकदम घट्ट पण नाही मळायचं आहे. आपण चपातीला जशा पद्धतीने पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं आपण घट्ट पीठ मळून, तर अशा पद्धतीने आपण पीठ मळून घ्यायचं समोशासाठी. आणि आता आपण हे अर्ध्या तासासाठी भिजायला ठेवणार आहोत. तर आपलं पीठ अर्ध्या तासासाठी आपण इथे भिजायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण भाजीसाठी जे मसाले लागणार आहेत ते काढून घेऊयात. इथे आम्ही धने घेतलेले आहेत दोन चमच, बडीसोप घेतलेला आहे, जिरं घालून घ्यायचे एक दोन चमच आणि काळी मिरी इथं आपण थोडी घालणार आहोत. आपल्याला हे हलकंसं भाजून घ्यायचं गॅसवरती. तर इथे आपण मसाले हलकेसे भाजून घ्यायचे. तर इथे आपण हे खलबत्त्यामध्ये हलकेसे बारीक करून घ्यायचे. आपल्याला एकदम पावडर करायची नाहीये. तर अशा पद्धतीने आपला मसाला तयार झाला पाहिजे. तर सुरुवातीला आपण इथे तेल घालून घ्यायचं आहे.
तेल तापल्यानंतर यामध्ये आपण अद्रकचे जे बारीक चॉप करून तुकडे केले आहेत ते घालून घ्यायचे. हिरवी मिरची घालून घ्यायची. तीन ते चार आम्ही इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिंग घालून घ्यायचं आहे. थोडासा यामध्ये आपण हिंग घालायचं आहे. आता यामध्ये आपण वाटाणे घालून घ्यायचे. आता वाटाणे आपण हे पाच मिनिटासाठी छान तेलामध्ये शिजवून घ्यायचे. तर इथे आता आम्ही ताजे वाटाणे वापरले, त्याच्यामुळे आपल्याला तेलामध्ये छान शिजवून घ्यायचे. जर तुम्ही बाहेरून विकत फ्रीजरचे स्टोअर केलेले वाटाणे आणले तर तुम्ही डायरेक्ट फोडणीला घातले तरी चालेल, कारण ते ऑलरेडी थोडे शिजवलेले असतात. आता हे वाटाणे आपले छान तेलामध्ये शिजून झालेत. आता यामध्ये जो आपण मसाला केला होता तो घालून घ्यायचा आहे. इथं आपण किचन किंग मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे, एक अर्धा चमच. चाट मसाला घालून घ्यायचा आहे अर्धा चमच. तर इथं आपण लाल तिखट घालून घ्यायचं आहे अर्धा चमच, कारण आपण ऑलरेडी यामध्ये मिरची घातलेली आहे, ओली मिरची. चवीनुसार यामध्ये आपण मीठ ॲड करून घ्यायचं आहे. हळद घालून घेणार आहोत. तर इथे आम्ही बटाटे बॉईल करून घेतले होते ऑलरेडी, आपल्याला स्मॅश करून यामध्ये घालून घ्यायचे आहेत. इथे आम्ही अर्धा किलो बटाटे वापरलेले आहेत. आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे समोशासाठी आपली भाजी छान तयार आहे आणि एकजीवी झालेला आहे सगळा मसाला. आता यामध्ये आपण बारीक कोथिंबीर चिरून घालायची. तर इथे आपण चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर इथे आपली भाजी पूर्णपणे तयार आहे. आता आपण हे पूर्ण थंड करून घ्यायचे आहे. तर इथे अर्ध्या तासानंतर आपण हे पीठ पुन्हा मळून घ्यायचं थोडं आणि मग आपण याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत.
तर ह्या साईजचा आपण गोळा करून घ्यायचा आहे. तर इथे आपले गोळे बनवून झालेले आहेत. आता आपण लाटून घ्यायचे आहे. आपल्याला चपातीपेक्षा पातळ लाटून घ्यायचं आहे. लाटतेवेळेस आपल्याला गोल लाटायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचे आहेत एकदम पातळ. आणि आता आपण याचे दोन भाग करणार आहोत. तुम्ही जर छोटे समोसे बनवणार असाल तर आपल्याला गोळे छोटे बनवावे लागणार. तर अशा पद्धतीने आपण जे गोळे बनवलेले आहेत तेवढे सगळे लाटून घेणार आहोत. तर इथे आता आम्ही एक चमच मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. हे आपल्याला जेव्हा आपण समोसा बनवणार तेव्हा समोसाच्या पाती चिकटवायला ही मैद्याचं पाणी आपण केलेलं आहे, याच्यामुळे छान चिकटतात पाती. तर इथे आता आपण समोसा बनवायला घेऊयात. सुरुवातीला आपण हे पाणी पूर्ण बाजूने लावून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण चिकटवून घ्यायचं आहे वरती आणि हे टोक बंद करून घ्यायचं आहे. असं हे आपल्याला सगळ्या बाजूने चिपकवून घ्यायचं आहे आणि जे मेन टोक आहे ते बंद करून घ्यायचं आहे. आता यामध्ये जे आपण आता इथे आपण जी भाजी बनवलेली आहे ती घालून घ्यायची आहे. आपल्याला समोसा बिलकुल पोकळ ठेवायचा नाही आहे. आपण भाजी घातल्यानंतर थोडं प्रेस करायचं आहे. आता आपण हे बंद करून घेणार आहोत. आपण हे दोन्ही बाजूने बंद करून घ्यायचं टोक वरच्या बाजूने.
तर अशा पद्धतीने आपला समोसा बनवून तयार आहे. अशाच प्रकारे आपण सगळे समोसे बनवून घ्यायचे. तर अशा प्रकारे आमचे समोसे इथे बनवून झालेले आहेत. आता आपण हे तळून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे आम्ही तेल, तर इथे आपल्याला तेल जास्त गरम करून घ्यायचं नाहीये, स्लो गॅसवरतीच आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. ते पण एक छोटासा गोळा टाकून बघूयात, कारण जास्त कडकडीत गरम केलं तर समोसे आतून कच्चे राहतात आणि बाहेरून तर समोसे आतून कच्चे राहतात, वरून मात्र कलर येतो पण नंतर मात्र ते मऊ पडतात. त्याच्यामुळे आपल्याला हे स्लो गॅसवरतीच तळून घ्यायचे आहेत. तर इथे आता आपण समोसे तेलामध्ये घालून घ्यायचे आहेत. आपल्याला गॅस बिलकुल वाढवायचा नाहीये, स्लो गॅसवरतीच आपण तळणार आहोत. तर अशा कलरवरती समोसे झाले तर आपण काढून घेणार आहोत इथे, आणि आपण हे पुन्हा तळून घ्यायचे थोड्या वेळाने, त्याच्यामुळे समोसे एकदम क्रिस्पी होतात. तर इथे आता आपण तळून घेतलेले आहेत या आकारावरती समोसे. आता आपण पुन्हा हे तळणार आहोत खुसखुशीत होण्यासाठी. तर अशा पद्धतीने आपले हे समोसे तळून झालेले आहेत. आता आपण हे काढून तर अशा प्रकारे इथे आमचे समोसे छान बनवून झालेले आहेत, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. त्यासोबत इथे आम्ही ग्रीन चटणी आणि गोड चटणी केलेली आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, कलर पण खूप छान आलेला आहे आणि क्रिस्पी पण छान झालेले आहेत. हे बघा, इथे आतून एक छान शिजलेला आहे समोसा आणि टेस्टलाही छान झालेला आहे. तुम्ही पण ही रेसिपी घरी ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये आम्हाला कळवा. आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.